कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आज तुकाराम गाथेतला तिसरा अभंग आपण चिंतनासाठी घेतोय. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजतसे, पळोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. महाराज, चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे ना, या अभंगाची पार्श्वभूमी ही वारीची आहे. याला दोन भावार्थ आहेत या अभंगाचे. एक भावार्थ, सावध झालो सावध झालो हा वारीच्या सुरुवातीचा, म्हणजे आता आपल्याला वारीला निघायचं आहे आणि संसारातल्या कामामध्ये आपण रममाण झालेलो आहोत आणि आता वारीला निघायचं आहे, ते निघण्याची तयारी आपल्याला करायला पाहिजे आणि ती तयारी करायची आहे, त्याचा विसर पडलेला आहे आणि अचानक मनामध्ये विचारला, अरे वारी जवळ आली आहे, त्यावेळेला तो विचार तुकाराम महाराजांच्या मनामध्ये आला असावा असा या, आणि त्यातनं हा अभंग जन्माला आला असावा. आपण बोलतो सहज ते वेगळं आणि तुकाराम महाराज बोलतात सहज तो अभंग. सहज मुखातनं बाहेर पडलेलं वाक्य अभंग व्हावं इतकं महात्म्य तुकाराम महाराजांचं आहे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. हरीच्या जागरणाला आलोय, सावध झालोय, या संसारामध्ये रममाण झालो होतो, या सगळ्या बायका पोरांमध्ये माझ्या व्यवसायामध्ये मी गुंतून गेलो होतो. आता मी हरीच्या जागरणाला म्हणजे हरीच्या भजनामध्ये, हरीच्या नामस्मरणामध्ये माझा देह आता समर्पित करणार आहे. त्यासाठी मी सावध झालो. याचा अर्थ महाराज, आपण ज्यावेळेला एखाद्या गोष्टी, समजा आपल्याकडे कोण पाहुणे येणार असतील, ही जी रूपकात्मक एक भावना आहे ना, ही भावना तुम्हाला ज्या अशी समजेल की आपल्याकडे समजा एखाद्या मुलीला कोणी मुलगा बघायला येणार असेल आणि त्याचा विसर पडला असेल आणि चटकन आठवलं, अरे कोणतरी आपल्या मुलीला बघायला येणार, त्याची जी लगबग आहे, त्याची जी घाई आहे, सावध झालो सावध झालो, ही जी भावना आहे ना, ही त्यामागची आहे, ही लगबग आहे.
ताडकन मनुष्य उठून बसतो आणि त्या कामाला लागतो आणि पटापट संपूर्ण घर त्या गोष्टीच्या मागे धावतं. असं तुकाराम महाराज त्या वारीसाठी संपूर्ण तयारी करण्याच्या मागे लागलेले. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. या वारीसाठी निघालेलो आहे. या वारीमध्ये मी आता स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि या भगवंताच्या या ठिकाणी मला जायचं आहे. जायचं आहे कुठे? जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे त्या विठ्ठलाचा. वैष्णवांचं जिथे अक्षरशः त्या पंढरपुरामध्ये वैष्णवांचं सगळं असं थारोळं पसरलेलं आहे, असा जथ्थाचा जथ्था आहे, त्याला उपमा दिली आहे भार, वैष्णवांचे भार, भारंभार वैष्णव वारकरी या पंढरपुरात दाखल झालेले आहेत वारीनिमित्त आणि त्यांच्या मुखातून विठ्ठलाचा हा जय जयकार होतोय, त्याला जय जयकार गरजत असे. ती गर्जना आहे कारण लाखो भाविक ज्या वेळेला एकाच वेळेला विठ्ठल विठ्ठल म्हणत आहेत त्यावेळेला सबंध ती असलेली पंढरी, संपूर्ण पंढरी ती विठ्ठल नामाने दुमदुमून जाते आणि त्या दुमदुमणाऱ्या त्या विठ्ठलाच्या जयघोषाचा, त्या वारकऱ्यांचा तो आवाज, त्या वारकऱ्यांचा भार, त्यांना म्हटलंय वैष्णवांचा भार, जेथे त्या पंढरपुराची त्यांना ओढ लागली, त्या वारीची ओढ लागली आहे, म्हणून ताडकन ते उठून बसले. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. आता मी वारीला निघालेलो आहे, वारीची तयारी मी करतोय, आता मला वारीला जायचंय. हा एक भावार्थ महाराज आहे. पळोनिया गेली झोप. आता तिकडे जायचंय वारीला म्हटल्यानंतर माझी झोप उडाली आहे. होते पाप आडते, स्वतः स्वतः ज्या संसारामध्ये आहेत, बायका पोरं व्यवसाय या सगळ्याला त्यांनी पाप म्हटलेलं आहे. होते पाप आडते, याच्यामध्ये मी झोपलेलो होतो, या सगळ्या गोष्टींमध्ये मी गुंतून पडलो होतो, त्याच्यापासून मी आता बाजूला निघालेलो आहे आणि वारीतून मी माझ्या विठ्ठलाला भेटायला निघालेलो आहे. पंढरपूरला मला जाण्याची वारीची वेळ झाली आहे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. तुकाराम महाराजांनी एक वाक्य शेवटला असं सुंदर लिहिलंय की तुका म्हणे तया ठाया. कोणाच्या ठाया? तया म्हणजे त्या विठ्ठलाच्या ठाया. भावविश्वात दोनच व्यक्ती आहेत, एक समोर प्रत्यक्ष साजिरी विठ्ठलाची मूर्ती आणि तुकाराम महाराज. तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. त्याचे जी कृपा आहे, त्या विठ्ठलाची जी कृपा आहे, बोल छाया कृपेची, ती सावली आमच्यावर आहे.
त्या बोलाची, त्या कृपावंताची, त्या जय जयकाराची, त्या विठ्ठल नाम दुमदुमणाऱ्या त्या वैष्णवांच्या भाराची, त्या जय जयकाराची, ती कृपेची सावली ती आमच्यावर आहे म्हणून आम्ही हा वैष्णवांचा भार या पंढरपूरपर्यंत जातोय, आम्ही या जागरणाला जातोय. हे जागरण हरीचं जागरण, हरीसाठी जागरण हे करण्यासाठी मी निघालोय. हा या वारीच्या सुरुवातीला आलेला महाराजांचा अनुभव म्हणून एक भावार्थ घेता येईल आणि दुसरा ज्ञानार्थ याचा घ्यायचा असेल तर असा घेता येईल. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. संपूर्ण संसारामध्ये या तुकाराम महाराजांच्या व्यक्तिमत्वाचं बिलकुल कोणतंही स्वारस्य त्यांना नाही. तुकाराम महाराजांनी संसार केला पण त्या संसारात त्यांचं मन कधीही रमलं नाही, व्यवसायात मन त्यांचं कधीही रमलं नाही. हे सगळं सोडून जे भंडारा डोंगरावर गेले, आपल्याला ज्ञानप्राप्ती होण्यासाठी एकांतवासाची गरज आहे. ज्यावेळेला तुकाराम महाराजांना समजलं त्यावेळेला बायका पोरं, तो व्यवसाय, तो संसार, ते संपूर्ण नातेसंबंध, गाव सोडून एकांतवासासाठी भंडारा डोंगरावर आलेत. त्यावेळेला सुद्धा अभंग लागू होतो. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. हरीचं भजन करण्यासाठी, हरीच्या सहवासात राहण्यासाठी मी या डोंगरावर आलोय, या एकांतवासात आलोय. मला आता त्याची जागृती झाली आहे. हा संसार काही माझा नाही, हरी हा माझा आहे. हरीच्याच साठी मी आता संपूर्ण जीवन वाहतोय आणि हरीच्यासाठीच मी आता निघालेलो आहे. परत मी संसारात जाणार नाही. जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे, माझ्या मुख मुखातून, माझ्या देहातून आता केवळ आणि केवळ हे वारकरी या संप्रदायाचंच सेवा करण्याचं स्वप्न पूर्ण होईल आणि त्याच्यासाठीच हा देह झिजेल. या भजन कीर्तनामध्येच संपूर्ण माझं जीवन याच्या पुढचं व्यतीत होईल. हा एक ज्ञानार्थ महाराजातनं काढता येईल. पळोनिया गेली झोप, होते पाप आडते. आजपर्यंत मी जो संसार संसार म्हणून जे उपभोगलं, व्यवसाय व्यवसाय म्हणून जे केलं, नातेवाईक नातेवाईक म्हणून मी जे स्वतःला अंगीकारलं, ह्या सगळ्या गोष्टी नाशवंत आहेत, नश्वर आहेत, याच्यात कुठलाही अर्थ नाही. पळोनिया गेली झोप. आता माझी झोप उडाली आहे. आत्तापर्यंत मी या संसारात झोपलो होतो, मला आता ती झोप नाही, ती झोप टाकून दिली आहे, कारण ते पाप मला आड येत होतं. त्या मनातल्या वासना, मनातल्या इच्छा या सगळ्या मला अडवत होत्या. आणि हरीचं जागरण करण्यापासून, हरीचं हे सगळं रूप मला दिसण्यापासून, त्याचं भजन करण्यापासून थांबवत होत्या. ते सगळं पाप आता मी दूर लोटलंय.
कारण ते पाप आड होतं म्हणून मला ते शक्य नव्हतं. आता पळून या गेली झोप, तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. त्याचा जय जयकार, त्याचं भजन हेच करण्यासाठीच केवळ माझ्यावर या हरीची, या पांडुरंगाची, या विठ्ठलाची कृपा झालेली आहे. खूप सुंदर अभंग महाराज तुकाराम महाराजांनी सहजगत्या त्यांच्या मुखातनं घडला आहे. एकही अभंग रचलेला नाही महाराज. तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग हा घडला आहे, सहजगत्या मुखातून आला आहे आणि त्याच्यासाठी त्याला एक वेगळीच भाषा आणि वेगळंच असलेलं एक वलय प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक अभंग आहे ना महाराजा, प्रत्येक अभंग तुकाराम महाराजांचा त्या त्या वेळेनुसार, त्या त्या काळानुसार विठ्ठलाचं नामस्मरण करताना त्यांच्या मुखातून आलेले ते सहजगत्या आलेली ती कवनं आहेत, वचनं आहेत, जे जे मुख तुकाराम महाराजांच्या मुखातनं आलं तो अभंग झाला. पुढचा अभंग आहे चौथा, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाशी. जो स्वतःच्या हितासाठी जागृत आहे, जो स्वतःचं हित जाणतो, असे अशा व्यक्तीचे, अशा देहाचे माता पिता हे खरंच धन्य आहेत. कोळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जी सात्विक कन्या पुत्र, कन्या आणि पुत्र, मुलगा मुलगी ज्याच्या कुटुंबात वावरत आहेत, जे सात्विक आहेत, त्याचा खरंच मला हेवा वाटतो. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. जी मुलं सतत भागवताचं श्रवण करतायत, सतत विठोबाचं चिंतन करतायत, अशा विठ्ठलाचं चिंतन करणाऱ्या, भागवताचं श्रवण करणाऱ्या, गीतेचं श्रवण करणाऱ्या या कुटुंबातील या कन्यापुत्रांचं, या मुलामुलींचं मला खरंच कौतुक वाटतं, मला त्यांचा हेवा वाटतो. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. त्यांची सेवा, त्या कुटुंबाची सेवा ज्या कुटुंबामध्ये अशी सात्विकता आहे, अशी सात्विक कन्यारत्न आणि पुत्र जन्माला आलेले आहेत, ते असं करतायत, त्या कुटुंबाची सेवा माझ्या हातनं घडो तरी माझ्या दैवा पार नाही, याच्यासारखं माझं अहो भाग्य नाही. अशा कुटुंबाची सेवा मला करता यावी. अशा कुटुंबाची सेवा करण्यासाठी मला संधी मिळावी, त्याच्यासारखं सोन्यासारखं भाग्य मला नाही. महाराज हा एक छोटासा न कळणारा, सहजगत्या न कळणारा असा आपल्याला उपदेश आहे.
कोणाचा कन्या आणि कोणाचा मुलगा हा सात्विक गीता आणि भागवताचं श्रवण करेल, पठण करेल? ज्याच्या घरामध्ये ज्याचे आई वडील ही गीता भागवत वाचत असतील, पारायण करत असतील, त्याच्याच घरातला हा मुलगा, ही मुलगी त्या गीता भागवताचं श्रवण करेल, त्या विठोबाचं चिंतन करेल, त्याच्या विठोबाचं नामघोष करणारं त्याचं जर कुटुंब असेल तर असं कन्यारत्न आणि असं पुत्ररत्न प्राप्त होतं. महाराज, किती टोकाचा विचार आहे हा तुम्हाला समजणार नाही. याच्या मागचं गणित ज्ञानार्थ असा आहे, असे जर ज्या घरात पुत्र असतील त्या घराची सेवा करता यावी, असं अहोभाग्य मला मिळावं. पण असं कुटुंब निर्माण होण्यासाठी प्रथम त्या कुटुंबातल्या मागच्या सगळ्या पिढ्या या ईश्वरी चिंतनात, गीता भागवतच्या श्रवणामध्ये, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये असायला हव्यात. त्याशिवाय अशी कन्या, असा पुत्र जन्माला येणं शक्य नाही. महाराज, एका बाजूने महाराजांनी कौतुक केलंय, एका बाजूने त्याचा हेवा वाटतो असं सांगितलंय, एका बाजूने त्याची सेवा करावी असं म्हटलंय, पण दुसऱ्या बाजूने त्याचा मागचा जर ज्ञानार्थ बघितला तर आपले कान उपटलेत. अशा घरातली अशी कन्यारत्न आणि असे पुत्र आहेत का? तुमच्या घरामध्ये असे कन्यारत्न, असा पुत्र आहे का जो या गीता भागवताचं श्रवण करतोय, जो विठ्ठलाचं चिंतन करतोय? असं असेल तर तुमची सेवा मला करायला धन्यता वाटेल. असं कुटुंब तुकाराम महाराजांना अपेक्षित आहे. महाराज, अभंग खूप सुंदर आहे, अजूनही याच्यावर बोलता येईल, पण महाराज थोडं छोटंसंच प्रवचन ठेवावं हा आता एक वेगळा विचार मनामध्ये आहे, ज्यामुळे छोटं छोटं प्रवचन करत ह्या तुकाराम गाथा आणि त्याच्यातले असलेले भावार्थ, ज्ञानार्थ, अभंगाची असलेली गोडी आपल्याला नीट चाखता येईल म्हणून छोटं प्रवचन आपण करणार आहोत. हा एक वेगळा पायंडा आपण पाडतोय. एक दहा पंधरा मिनिटाचं प्रवचन ऐकलं की त्याच्यावर चिंतन तुम्हाला करायचं आहे. महाराज तुकाराम महाराजांनी सांगितलेला अभंग हा त्यांच्या देहबोलीतून निर्माण झालेला आहे. तो देहबोलीतनं जगलेला अभंग आहे. तुमच्या कुटुंबामध्ये असलेल्या मुलांच्या मुखातून गीता भागवत आणि विठ्ठलाचं नामस्मरण येतंय का? ते यावं, त्या कुटुंबाची सेवा माझ्या हातून घडावी हा उपदेश नाही. अशी सेवा घडतेल, घडता येईल, करता येईल, फक्त कुटुंब तसं असलं पाहिजे.
तुकाराम महाराजांचे विचार हे खूप वेगळे आहेत, त्याची भावार्थाची सांगण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्याच्या मागचा जो भाव आहे तो खूप वेगळा आहे. फार मजेशीर आहेत काही अभंग. काही अभंग समजतात एवढे सोपे नाहीत, काही अभंग वाटतात तितके अवघडही नाहीत, पण ते सहज आलेले आहेत. ते तुकाराम महाराजांच्या मुखातून आलेले आहेत. सहज बोलल्यावर घडणारा अभंग हा जितका वाटायला सोपा असतो त्याच्यामागे विचार खूप मोठा असतो. महाराज, पुढचा अभंग पुढच्या प्रवचनात बघूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.